काय बी हा माणूस आहे खरं, दिवसभर खाणं आणि झोपणं एवढंच येते फक्त या माणसाले. आणि ढराढर गाड्या सोडणं. काय हो, सोडणार नाही गाड्या? कामच नाही आहे ना काही, काही कामच नाही आहे. ते अन्न पचन कसं होईन? आता घरात किती काम आहेत. हां, शांताबाईने तेवढं आपल्याला रूम दिली पार्लरसाठी, सामान नेऊन लागा म्हटलं ते नाही. हं? ते नाही होत या माणसाच्यानं. ती एकटीच कर म्हणते तू. वा रे वा, एकटीच जीव घे म्हणा माया. अहो अहो, उठा बरं, तेवढं सामान नेऊ लागा बरं मला. अहो.
काय कटकट करत राहतं बा जेव्हा पाहिलं तेव्हा? झोपू दे म्हटलं ना मले. तू न्यायचं असेल तर ने, जरा राहू दे.
बाई, कमाल आहे बाई या माणसाची, खरंच कमाल आहे बापा. एकही काम नाही करत हा माणूस. एवढे ऐकलं नाही पाहिजे हा, एवढा कामचोरपणा नाही पाहिजे बरं, चांगलं नाही हे. काय हो? हा, काय त्याच्या कानापाशी कुरकुर कुरकुर करून राहिली? झोपू दे ना माया पोराले. हा, झोपू दे ना. काऊन उठतो त्याले? थकला भागला तो, झोपला बिचारा. असं तुमचा पोरगा थकला भागला, तुम्ही बी थकला भागले. हा, तिथं पार्लरसाठी त्या शांताबाईनं मला खोली दिली, फक्त सामान नेऊ लागा म्हटलं, तेवढे होते तुमच्या पोराच्या ना? पैसे तर मी कमावून आणून राहिली, फक्त सामान नेऊ लागा म्हटलं. तू ने ना, तू ने, तुले लय बारा बैलाचं जोर आहे काम करेल. माया पोराच्या अंगात जोर नाही आहे, समजलं काय? त्याला नको त्रास देऊ. तुया केलं ना पुढे पुढे, तू गेली तर शांताबाईच्या घरी, तिला पार्लरसाठी खोली मागायले. मग त्या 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 निर्णय आहे, मग तुझं काम तू कर ना. माया पोराला काले उठून राहिली, त्याला जरा त्रास देऊन राहिली व. हा, काहून त्या मागं लागली एवढी कैदाशी? तू ने ना, ने ना, तू जाय ना, तुला मना केली का मी? वा रे वा, वा रे वा, तुमचा न्याय म्हणजे मी माझ्यासाठी करून राहिली का हे? हे फक्त माझ्यासाठी करून राहिली का मी? मी घरासाठी करून राहिली ना. तुमचं काम आहे पोराला सांगणं की बाबू कामधंदे कर, तुला बायको आहे, पोरगी आहे, असं तुम्ही कधी सांगतच नाही. वरून उलटं सांगता, उलटं म्हणता की झोपून राह, ती बायको कमावते आणि तू खाय. हे असं शिकवते का कोणती माय पोराले? माय बाई, लय तोंड वरपायला लागली हो तू. हा, लय तोंड वरपायला लागली. अजून तर दोन पैसे कमावले बी नाही त्या, एवढे उद्धटसारखे बोलून राहिले आम्हाला. हो, शिकवीन मी मा पोराले, समजलं का? असंच शिकवीन की ती बायको कमावते, तू खाय. काहून तुला मस्ती आली कामं करायची, मग करणं आहे ना. हं? लय तुला काम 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 करा वाटते, मग कर ना. काय ना पोराच्या नादी लागली हो तू? नाही करत तो काम, लाडाचा आहे तो, लहानपणापासून त्यानं काम नाही केलं, होत नाही त्याच्यानं काम. हो काय? मग तुम्ही हे पहिले काऊन नाही सांगितलं आम्हाला? लग्नाच्या पहिले काऊन नाही सांगितलं? आता सांगून राहिले तर. पहिले सांगायचं असतं की माझ्या पोरगा लाडाचा वागला, लाडाचा आहे, त्याच्यानं काम नाही होत. हं? कशाला दुसऱ्याच्या पोरीला फसवलं? कशाला फसवलं मला? कशाला फसवून आणलं? आत्ता बी काही नाही बिघडलं, समजलं काय? आत्ता बी काही नाही बिघडलं. उचल बॅग आणि होय त्या मायच्या घरी. ती माय आलती ना मग तुला घ्यायला, काऊन नाही गेली हो तू? तुला तर सत्तर आलतं, मी घर सुधरवतो, मी घर चांगलं करतो, माझ्या नवऱ्याला सुधरवतो, अमकं करतो, ढमकं करतो. आता कर चुपचाप, आता काय लय हे करून राहिली? ते तर मी करीनच, जे मी बोलली होती ते मी करून दाखवतो. आणि तेवढी हिंमत आहे म्हटलं माझ्या अंदर, तुमच्यासारखी नाही आहे मी म्हटलं. मग ढुंगाले पाय लावून पैनार लोक आहे तुम्ही, समजलं काय? हां, तुमच्यासारखी नाही आहे मी, दोन तोंडी, एकच तोंड आहे मला, एकच जबान आहे, समजलं ना? जे बोलतो तेच करतो म्हटलं. चालल्या मोठ्या, मी जिद्द पकडली ना तर मी ते करूनच दाखवणार आहे. पण तुमच्या उघड्या डोळ्यानं तुम्ही पाहिजा म्हटलं काय होईल, समजलं काय? तुम्हाला वाटते ना तुमचा पोरगा असं तसं, तुम्ही त्याला उलटी पलटी शिकवली, लवकरच लवकरच ते चांगले होतील आणि सगळं माझ्या म्हटलं ऐकतील, मग तुम्ही पाहत राहसाल.
चालली मोठी घर सुधरायले महिना. हं? चालली मोठी. लयच तुला घमंड आहे हो म्हणा, मी असं करीन, मी तसं करीन. आणि माया पोरगा, माया पोरगा तुया म्हटलं ऐकीन, हे तर अशक्य आहे. हे मी होऊच देणार नाही. समजलं काय? जे तुझे स्वप्न आहेत ना की माया पोरगा त्या इशाऱ्यावर नाचीन, ते मी होऊच देणार नाही. ते मला खपूनच घेणार नाही मी. माया पोरगा मायाच म्हटलं ऐकीन म्हटलं, आणि तुही हाल करीन. बाई, हे काय होत आहे मला? अरे देवा, खूपच चक्कर येत आहे. कमजोरीसारखं वाटून राहिलं. बसू करा ते ओट्यावर या. अरे बापरे, किती चक्रा झाल्या. काल पण नाही जेवली ना मी, काहीच नव्हतं घरात. काय सांगू आता. आई देवा रे. हा, अरे बापरे, जास्तच गरगरून राहिलं. काय करा, काही समजतच नाही.
ओ my बाई, तिथं कोण पडेल आहे हो माय? ओ my, ओ शांताबाई, शांताबाई हो.
हो, ओ my वो, ओ निकिता आहे ना ते, निकिता आहे ना ते. ते सामान आणून राहील ना, पार्लर टाकते ना ते माया खोली तिकडे. माया खोली गेली, तिकडे पार्लर टाकते ते. एक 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 सामान आणून राहिली. पाच सहा चक्रा मारल्या हो तिनं. तेव्हाच म्हणे ते काकू मला चक्कर येऊन राहिले, चक्कर येऊन राहिले. सांगू माय बाई, पडली का हो? सांग निकिता, ओ निकिता, पडली का हो? ओ my वो, ओ गंगू, बाई बोलून नाही राहिली ना. ओ निकिता, निकिता व माय बाई, गंगू, ए ही बेहोश झाली बहुतेक.
हो हो शांताबाई, हो शांताबाई, हे बेहोश झाली बिचारी. अ पोरी, अ निकिता, उठ हो बाई, उठ बरं. अ निकिता.
बापरे, पडलीच मी. पाणी, पाणी पाहिजे मला.
हो हो, पाणी देतो मी तुले. उठून बस बाई, उठून बस बरं, बरं उठून बस बरं.
उठून बस हो निकिता, उठून बस. हो काकू.
शांताबाई, जरासा हात लावा बरं, उठून बसू आपण इले.
आता बरं लागते का? आ, बरं लागते तुला आता बाई? आता इथून माझ्या जवळच आहे. गंगू, इले घरी घेऊन जाय बरं, घरी घेऊन जाय तू इले, इले पाणी गिनी पाच.
हो, मी नेतो इले घरी. तू कुठं चालली शांताबाई?
मी जरा आईच्या नवऱ्याचे कान उचलतो. कुठे आहे हो तुझा नवरा? हा, काही लाज वाटते का त्याला? आपली एकटी बायको एवढी कामं करून राहिली माणसासारखी. हं? किती चक्रा मारल्या पूर्ण, किती चक्रा मारल्या. तरी मी म्हटलं बरं गेली की बाई काही खाऊन घे. मला तिचं तोंडच उतरलं उतरलं दिसेच सकाळपासून. म्हटलं बाई तुझं तोंड लय उतरलं व, काही खातं काय, काही सरबत पितं काय, काही जेवण कर. नाही म्हणे काकू मी जेवली. खोटी बोलली माझ्यासोबत का वा तू बी? हा, आणि तो कुठे गेला रान बोक्या, कुठे गेला रान बोक्या? एक काम नाही करत, बायकोला काम करायला लावते. काकू काहीच फायदा नाही आहे जाऊन तिथं. मी त्यांना किती म्हटलं चला हो चला हो, तिथं बोलायला तयार नाही. झोपले, झोपूनच राहते काकू, झोपूनच राहते. मी काय करू सांगा? एकही काम नाही करत. मी लय दुरुस्त करायचा प्रयत्न करून राहिली सगळं, पण हा माणूस नाही काय मला काहीच असा रिस्पॉन्स देतच नाही. हां, खातीन झोपून राहते, खातीन झोपून राहते. काल तर काकू तुम्हाला सांगतो, दोघं मायलेकं जेवून, दोघं मायलेकांना जेवून घेतलं, मला काहीच नाही उरलंच नाही मला काही. मग मी काय जेवू? सकाळपासून मला चक्कर येऊन राहिले होते. सकाळी अर्धा कप चहा भेटला, <coughs> त्याच्यावरच आहे फक्त. तशी माझी तब्येत बरोबर नाही आहे. चक्कर आले आले ना एकदम पडलीच मी. कशी पडली मला माझं समजलंच नाही. मग काय मी म्हटलं ना त्यांनी चला मला सामान नेऊ लागा, तर नाहीच म्हणे. आणि माझी सासू वरून तेल टाकते काकू, राहू दे म्हणते, माझ्या पोरगा काही काम नाही करणार, तूच कर. जाऊ द्या काकू, तुम्ही जाऊ नका, माझ्यामुळे तुमचा अपमान होईल त्या घरात, जाऊ नका तुम्ही. होऊ दे, झाला चालते मला अपमान, मला पाहू दे त्याची सोय. गंगू, तू पहिले इले घरी माझ्या घरी घेऊन जाय, इले सरबत करून दे, लिंबू पाणी माहिती आहे ना तुले, लिंबू फ्रीजमध्ये आहेत, लिंबू पाणी करून दे, मी आणतो त्याले.
काकू राहू द्या काकू, येणार नाही ना तो, येणारच नाही. मी पाहतो कसा येत नाही तर. मी बी शांताबाई आहे म्हटलं. तुला मी कालच सांगत होतं की शांताबाई जेवढी चांगली आहे तेवढी खराब बी आहे. नाही गंगू इले. पाहिलं काय, पाहिलं काय, झोपला टंगड्या पसरून, हं, काय घुरून राहिला बायकोच्या जीवावर जगणारा बाई. अय भाऊ, अय भाऊ, उठा बरं. अ भाऊ.
काय काय पाहिजे? कोण पाहिजे तुम्हाला? निकिता पाहिजे काय? निकिता घरी नाही आहे.
निकिता नाही पाहिजे मला, तुम्ही पाहिजे मला. तुमच्या संग काम आहे मला.
माया संग? माया संग काय काम आहे तुम्हाला?
काय काम आहे म्हणजे? हां, तुमची बायको चक्कर येऊन पडली म्हटलं, चक्कर येऊन पडली तुमची बायको तिथं.
काय? कुठं पडली ते? काय सांगू राहिले तुम्ही? आता आता तर होती ते घरी.
आता कधी होती? तुम्ही तर झोपेतच आ, तुम्हाला झोपेत दिसलं वाटते. हां, एवढी बाई कष्ट करून राहिली आणि तुम्ही एवढ्या माणसासारख्या माणसासून घरात झोपले, थोडी तरी शरम वाटते का तुम्हाला?
ते ते मला झोप लागली. ते कुठं आहे, कुठं आहे निकिता, कुठं आहे?
माझ्या घरी आहे ती. हां, कमजोरी आली तिले, कमजोरी आली, चक्कर येऊन पडली ती.
चला बरं तुमच्या घरी, चला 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 बरं.
आता कसं वाटते निकिता तुले? बरं वाटते ना आता?
हो काकू, आता चांगलं वाटून राहिलं. शांता काकू अजून नाही आल्या. <coughs> काकू येतील, येईन नाही माय नवरा, येईन नाही ना माझ्या घरी येतच नाही, तुम्हाला माहीत आहे ना.
येते तो येते, त्याची फिकर नको करू तू. हा, त्याला सांगितलं शांताबाई ना, त्याला शांताबाई सांगते आता की ती बायको चक्कर येऊन पडली. आणि बायकोचा जीवा खाणाऱ्या माणसाला वाटतच असते की आपल्या बायकोला काही झालं नाही पाहिजे म्हणून. हां, त्याला वाटते आमची बायको चांगली धडधाकट राहिली पाहिजे, म्हणजे कमाई करून त्याला खाऊ घालायला मग. हं? म्हणून तो पहिले येते पाहिजे.
निकिता, निकिता, काय झालं तुले?
कमजोरी आली, कमजोरी आली तुमच्या बायकोले भाऊ, कमजोरी आली, कमजोरीने चक्कर आली तिले म्हणून पडली ते. काहून तिला काहीच नव्हतं खाल्लं वाटते 2-3 दिवसापासून.
हो निकिता, तुला कमजोरी आली होती, तुला काहून काही खाल्लं नाही?
काही खायले घरात पाहिजे तर खरी तुमच्या. हां, तुम्ही कमाईच तर करत नाही, मग काय असेल तुमच्या घरात?
ते निकिता करते ना कमाई.
निकिता करते आणि तुम्ही खाता. थोडी शरम वाटते? हां, सांगताना थोडी लाज वाटते की बायको कमाई करते, नवरा खाते. काहीच वाटत नाही तुम्हाला की आपल्या बायकोला कमाई करून नाही द्यावं, आपण करावं? हां, काहीच वाटत नाही?
त्याच्यात काय एवढं मोठं आहे? मी लहानपणापासून काम नाही केलं, मला कामाची सवयच नाहीये.
सवय नाही आहे तर मग सवय कधी पाडतो? हा, कधी पाडतो सवय?
मला काय काम करावं लागते? माझी बायको करते ना, माझी बायको करते ना काम, आमचं तेवढ्यात भागून जाते. माझी आई आहे, मी आहे, माझी बायको आहे. आणि माझ्या पोरीला तर माझ्या सासरा घेऊन गेला, निकिताचे बाबा. नंतर ते तिच्या आबा शिकवतात तिला शाळा. मग मला काम करायची जरूरतच काय आहे? सगळं काही भागते बाहेर.
असं तेवढ्यावर भागते तुमचं नाही? मग आता समजा निकिताला कमी जास्त काही झालं असतं तर मग कमाई कोणी केली असती? हां, कोणी केली असती कमाई? काय खाल्लं असतं तुम्ही? गोटे खाल्ले असते काय?
काही झालं नाही ना तिले, काही झालं नाही तिले, चक्कर आली तेवढी थोडीशी.
चक्कर आले म्हणतो, थोडेसे चक्कर आले म्हणतो, अजून लाज नाही वाटत बोलताना? हा, लाज नाही वाटत? त्या तर चुल्लीवर पाण्यात मरून जायला पाहिजे डुबून, समजलं? हा, थोडी शरम वाटत नाही? एवढा जवान माणूस, तरणा ताठा, धड धाकट, हा, आणि काम धंदा करत नाही, घरात झोपते आणि बायकोच्या कमाईवर खाते.
तुम्हाला काय करावं लागते, काय करावं लागते तुम्हाला? माझी बायको कमावते, मी खातो, तुमचं कोण पोट दुखते? तुमच्या घरी येतो का मी मागायले? तुम्ही कोण मधामधात बोलता आमच्या? टाकलं ना तिनं पार्लर, त्या शांता मावशीनं तिले जागा दिली पार्लर टाकायला. भाडं देईन ते, फुकट थोडी देऊन राहिले कोणी, फुकट थोडी देत असते कोणी. टाकलं ना तिनं पार्लर, पार्लर लय चालते मला माहीत आहे, पार्लरमध्ये लय कमाई आहे, लय कमावते ते. आता आता मला काहीच करायचं काम नाही आहे.
हे पाय भाऊ, मला काही घुमून फिरून गोष्ट करता येत नाही, समजलं ना? मी तुले आता सरळ शब्दात सांगून राहिली, हां, तर तू जरा लक्षपूर्वक ऐक, समजलं ना? हां, नाही तर मायापेक्षा खतरनाक आणि मायापेक्षा वाईट त्या जगात बाई नशीन पाहिली. अरे बायकोच्या जीवावर खातं मेल्या, हां, भडव्या भामट्या, बायकोच्या जीवावर खातं, तुले लाज कशी वाटत नाही रे? लाज कशी वाटत नाही तुले भाळ खाऊ? हां, बायकोच्या जीवावर खातं मोठा. अरे काम करशील तुला इज्जत भेटेन, समजलं का? या जगात माणसाला किंमत नाही आहे, त्याच्या कामाले, त्याच्या कर्माले, कष्टाले आणि पैशाले इज्जत आहे. तू पैसाच कमावत नाही तर तुला लोक इज्जत देतील कशी? थोडी शरम वाटू दे. त्या अंगातलं बन्यान, त्या घालेल ते अंडरपॅन्ट, चड्डी, ते सुद्धा त्या बायकोच्या कमाईची आहे. एवढी बी अवकात नाही आहे तुझी तू तेवढी घेऊ शकशील म्हणून. मग काय कामाची रे तुझी जिंदगानी? हां, थू थू थूक तुम्ही त्या तोंडावर. असा काय मामाचा नवरा, हां, नसला तर पुरते.
बरोबर आहे शांताबाई तुझं. असे माणसं जर नसले तर पुरतात. खरंच आहे, असे निकमे माणसाले नाही काय, अशा निकमे माणसाने का लग्नच नाही करू की जे बायकोच्या भरोशावर खातात. अरे तुला सोन्यासारखा संसार आहे, एक पोरगी आहे, हा एवढी चांगली पोरगी, एवढी चांगली बायको आहे, हा तुला काम करायला का रोग येते का रे? काय ऐकत्या मायच्या म्हटलं त्या बुढीचं काय राहिलं आता? काय राहिलं त्या बुढीचं? हा काहीच राहिलं नाही. त्या मायच्या म्हटलं ऐकू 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 सरा बयकला. काय शिकवते रे ती माय तुले? सगळं उलट शिकवते. ते सारखे ऐदी माणसं जगात असते, जगात पुरं डुबून गेलं असतं, समजलं ना? अरे एवढा शिकेल सवरल्यास कोण्याही कंपनीत नोकरी कर, कुठंही कर, कुठंही लाग, नाही तर धंदा कर, मोलमजुरी कर, भाजीपाला विक, काही कर, पण दोन पैसे कमावून आण. असं नाही म्हणत आम्ही की निकिता काहीच नाही करणार, तीही करीन, दोघंही करा, तेव्हा तुमचा घर संसार कसा व्यवस्थित चालीन. अरे देवानं जीवन दिलं तर चांगलं जग, चांगलं जग आणि स्वतःही चांगलं जग आणि दुसऱ्यालाही चांगलं जगू दे.
एवढं सुंदर जग आहे, जगात खूप काही करण्यासारखं आहे. हां, आपल्या गावातच किती काम आहे जर केले तर, कुठेही लाग. एवढा शिकेल सवरला आहे, कोणीही कंपनीत तुला नोकरी भेटते. भले इथे अमरावतीत तू नाही राहू शकला, पण इथून राहूनही तू अमरावतीत नोकरी करू शकतो ना, करू शकतो. असं नाही की ती बायको काहीच काम करणार नाही, तेही करीन, तूही कर, दोघंही करा, दोघं मिळून चांगला सुखानं संसार करा.
खरंच मावशी तुमचं बरोबर बोलले तुम्ही. हां, बरोबर बोलले, बरोबर आहे तुमचं. खरंच तुम्ही आज माझे डोळे उघडले मावशी, माझे डोळे उघडले तुम्ही आज. तुम्ही खरंच लय म्हणजे खूप खूप चांगलं सांगितलं मला. असं चांगलं कधी मला कोणी सांगितलंच नव्हतं. उलटं माझी आई तर म्हणे की काम करू नको, असं नको, तसं नको. तुमच्यासारखं चांगलं मला कोणी सांगितलंच नाही. तुमचे खूप खूप आभार मावशी. याच्यानंतर मी खरंच काही काम करीन, काही काम करीन, काही करीन, कसे करीन, पण माझ्या बायकोला मी काहीच काम करू देणार नाही.
हां, आता आला बा तू माणसात, आता आला माणसात तू. पहिले तू जनावरात होता. हे पाय, ऐक आता, करू दे तिले काम, असं नाही करू दे ना, तेवढा पुरतं करू दे, पण असं सगळी जबाबदारी तिच्यावर टाकशील तर तिचा जीव आहे ना, शेवटी तिचाही जीव आहे. हे पाय, तू चांगला शिकेल सवरला आहे, मी बोलतो, मी बोलतो बबनीच्या बाबाशी मी बोलतो आणि तुला कंपनीत लावून द्यायला लावतो. तू कंपनीत नोकरी कर, ती बायको पार्लरचं करीन, दोघा मिळून सुखाचा संसार करा, चांगला घरदार बांधा, घरात वस्तू घ्या. अशी हाव नाही आहे का रे तुली?
हो मावशी, आहे ना मावशी, आहे ना. बोला तुम्ही, बोला तुम्ही खरंच काकासोबत बोला आणि मला खरंच नोकरीवर लावून द्या. द्या, माझ्यासाठी करा थोडा प्रयत्न. तुम्ही निकितासाठी जसा प्रयत्न केला तसा माझ्यासाठी बी करा मावशी. तुमचे उपकार मी कधीच नाही विसरीन. निकिता, मला माफ कर निकिता. आता माझे डोळे उघडले. खरंच मी तुला लय त्रास दिला. आता त्याच्यानंतर मी तुला काहीच त्रास देणार नाही असं मी तुला वचन देतो.
खरंच <laughs> खरंच तुम्ही काम करसान? मी तुम्हाला किती दिवसाची म्हणून राहिली की काम करा, काही करा, भाजीपाला विका, काही करा, काही करा, कुठं कंपनीत जॉब करा, काही करा, कसे करा, काही पाहिजे नाही आपल्याला अमरावती. आपलं खेड्यागावातलंच घर चांगलं आहे, इथंच राहू आपण, इथूनच सगळं काही करू. आपल्या आपल्या चुले खूप खूप मोठी शाळा शिकून खूप मोठं काहीतरी बनवू. हां, आपण नाही करू शकलो ते आपली पोरगी करीन. खूप दिवसाचं तुम्हाला मी म्हणून राहिली, पण तुमच्या डोळ्यावर तर कायमीच कोणती पट्टी बांधलेली होती, तुम्हाला दिसतच नव्हतं काही.
पण निकिता, आता ती पट्टी या शांता मावशीने हटवली. आता मला सगळं काही दिसून राहिलं. खरंच आता मी खरंच खूप कष्ट करीन, खूप कष्ट करीन आणि खूप काम करीन आणि माझ्या पोरीला खूप खूप शिकवीन.
याला म्हणतात बा माणूस, असे सुखानं संसार करा. काय मग तुम्हा सगळ्यांना आपला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक जरूर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हा सगळ्यांच्या कमेंट्स होत्या मला की शांताबाई निकिताच्या नवऱ्याला सुधरवा, शांताबाई निकिताचा संसार वाचवा. पहा, शांताबाईनं निकिताचा संसार वाचवला आणि निकिताच्या नवऱ्याला पण सुधरवलं आहे ना. आता याच्या पुढे स्टोरी पाहायला विसरू नका. आता निकिताचा नवरा सुधारला, आता ते सुखाने संसार कसे करतात ते याच्या पुढे आपण दाखवणारच आहोत. म्हणून रोज आपले व्हिडिओ पाहत जा आणि लाईक, कमेंट, शेअर जरूर करत जा. तुम्ही कमेंट्स केल्या म्हणजे माझ्या जीवात जीव येते, म्हणजे मला असं वाटते की चला आपले व्हिडिओ कोणाला तरी आवडतात, कोणीतरी आपल्या व्हिडिओला लाईक करते, कमेंट्स करते. तुमच्या कमेंट्सवरच आम्ही व्हिडिओ बनवतो, म्हणून कमेंट्स हे नक्की नक्की रोज रोज न चुकता करत जा. मस्त कडक कमेंट्स करत जा आणि चांगले पॉझिटिव्ह कमेंट्स करत जा, म्हणजे आपले व्हिडिओ पण पॉझिटिव्हच बनतील. आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तुम्ही अजिबात सबस्क्राईब करत नाही, व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब नाही करत चॅनल. चॅनल सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोज रोज वेळेवर व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये नोटिफिकेशन येऊन जात जाईल व्हिडिओची, व्हिडिओ आला आला की, है ना. तर <coughs> त्यासाठीच नेहमी सांगत असते की चॅनलला सबस्क्राईब करा.